नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज सुक्या बोंबलाचा ना ठेचा बनवते. तर त्यासाठी आपल्याला काय लागेल, इथे हे सुके बोंबील आहे, जवळजवळ हे दहा बारा आहेत, त्यांचे बारीक तुकडे करून घेतले. इथे एक चमचा तिखट मसाला घेतला आहे घरचा, हळद घेतली आहे अर्धा चमचा आणि चार कोकम घेतले आहेत, ते बारीक तुकडे करून घेतले. इथे कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, जवळजवळ नऊ दहा हिरव्या मिरच्या आहेत आणि बारा ते तेरा लसणीच्या पाकळ्या आहेत. आणि मीठ लागेल आणि तेल लागेल. तर आता आपण पहिल्यांदा हे बोंबील आहेत ना ते भाजून घेऊया, नंतर बाकीची पुढची कृती करूया. आता आपण पहिल्यांदा बोंबील भाजून घेऊया. आणि बोंबील जरा व्यवस्थितच भाजून घ्यायचे. थोडे असे ना कुरकुरीत करायचे. भाजल्याच्या नंतर त्यांना पाण्यात टाकायचं आणि जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायचं. जास्त वेळ पाण्यात ठेवले तर मग ते नरम पडणार. बोंबील आपले झाले आहेत, मी आता यांना काढून घेते आणि गार पाण्यात टाकते. तेल गरम करत ठेवलं आहे मी. आणि हे बघा बोंबीलसुद्धा मी असे जाडसर फिरून घेतले, म्हणजे असं चालू पण चालू पण करायचं आणि फिरून घ्यायचं. आता तेल गरम झालं आहे, आपण कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण यांची जाडसर पेस्ट बनवली आहे ना ती टाकून घेऊया. आणि आपण मिरची भाजली नव्हती ना, त्यामुळे जरा कमी गॅस करायचा आणि मिरची जरा व्यवस्थित परतून घ्यायची. पहिल्यांदा दोन तीन मिनटं अशी व्यवस्थित परतायची. त्याच्यातच आपण हळद टाकून घेऊया. आणि थोडासा एक चमचा घेतलाय ना त्यातला अर्धा चमचा टाकते तिखट मसाला. मस्त एकदम परतून परतून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा लसणीचा पण आणि हिरव्या मिरचीचा पण निघून जातो. आता आपण हे मिक्सरला जे फिरून घेतलेले बोंबील आहेत ना ते पण टाकून घेऊया. एकदम भुगा नाही करायचा, थोडे मध्ये मध्ये राहिले पाहिजे ते.
आणि आता एकदम आहे ना परतून परतून घ्यायचं. यात आपण मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. आणि मासळीला, सुक्या मासळीला पहिलंच मीठ असतं, आपण जरी धुवून घेतलं तरी थोडंफार राहतं, त्यामुळे त्याच्या अंदाजाने टाकायचं. आणि हे कोकमसुद्धा आपण टाकून घेऊया. तुम्हाला जर कोकम नसेल टाकायचं तर तुम्ही लिंबाचा रस टाका, नाहीतर मग छोटे दोन चमचे कोकम आगळ टाका त्याच्यामध्ये. पण मला कोकम आवडतं म्हणून मी कोकम टाकते डायरेक्ट. आणि हे एकदम परतून परतून घ्यायचं. आणि ही चटणी कसं बाहेर आपण गेलो कुठे तर बरोबर न्यायला म्हणजे चार पाच दिवस तरी ही चटणी चांगली टिकते. पण कांदा टाकलात ना तर ही चटणी टिकणार नाही हं, म्हणून कांदा न टाकता करायची. आणि जर घरातच लगेचच संपवायची असेल तर मग तुम्ही कांदा वगैरे वापरू शकता याच्यामध्ये, कांदा टोमॅटो. आणि बाहेर प्रवासाला न्यायची असेल ना तर बिना कांदा टाकताच करायची ही, आणि खूप टेस्टी होते ही पण. अशी परतून घ्यायला लागते, पेशन्स पाहिजे त्याच्यासाठी. आता हिला मी पाच मिनटं परतून घेते व्यवस्थित. हे बघा, तुम्हाला जर एकदम कुरकुरीत पाहिजे असेल ना तर मग अजून थोडा वेळ परतत राहायचं. मला एकदम कुरकुरीत नको आहे म्हणून मी आता फक्त दोनच मिनटं परतून घेणार. जास्त कुरकुरीत केली ना मग ती एकदम सुकी सुकी वाटते खायला, त्यामुळे जास्त सुकी नाही करायची. कारण भाकरी बरोबर चपाती बरोबर खायचं असेल ना तर थोडी अशी पाहिजे, एकदम पण कुरकुरीत नाही. म्हणजे आपण जसं शेंगदाणा चटणीमध्ये करतो ना तशी एकदम सुकी सुकी नाही करायची. अजून मी याला दोन तीन मिनटं अशीच परतून घेते. चला आता मी गॅस बंद करते. झाली आपली चटणी. हे बघा मंडळी, आपली सुक्या बोंबलाची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.